सोनपेठ तालुक्याच्या राजकीय जे काही गणित आहे त्याबद्दल मला काही नवीन नाही आहे, सगळी गणित माहिती आहे, मवाळे साहेबांना माहिती आहे. 2011 पासून आपण
तेच करायचं.
सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, काय चालू आहे, काय अडचणी आहेत, कुणाचा काय प्रभाव आहे, कशा पद्धतीचं राजकारण इथं केल्या जातं, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला आहे. आज कार्यकर्ता मेळावा आहे म्हणून एवढंच सांगते की आपल्या पक्षाच्या संदर्भात पण पक्षाच्या अध्यक्षांनी सांगितलं, आपल्या शहर अध्यक्षांनी सुद्धा त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, 100% भाजपा हे सोनपेठमध्ये होऊ शकतं ह्याची खात्री आज रंगनाथजींनी ज्या पद्धतीने या तालुक्याचा पूर्ण इतिहास आपल्या समोर मांडला की कोणीच नव्हतं. वरपुडकर साहेब आपल्यासारखे मोठे नेतेही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसोबत नव्हते, तरी सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांना खेटण्याची ताकद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये होती. कारण की आज बघा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोदीजींचं, भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी वर्चस्व आहे. काही खंत देखील रंगनाथजींनी व्यक्त केली, मवाळे साहेबांनी व्यक्त केली. बघा कशा पद्धतीने स्वतःच्या सत्तेचा वापर करायचा हे आपल्यापेक्षा या लोकांना जास्त माहिती आहे. आपण शिस्तीत वागणारे लोक आहे, संयमाने घेणारे लोक आहे, म्हणून याचा गैरफायदा ही लोक घेतात, पण काही नाही, त्यांनाही माहिती आहे कुठपर्यंत त्यांची मजाल आहे. त्यामुळे हेही प्रकार यापुढे होणार नाही. पण बूथ बांधणीवर आपल्या सर्वांना लक्ष देणं गरजेचं आहे. मेरा बूथ सबसे मजबूत ही जी संकल्पना गृहमंत्री अमितभाई शहानी आपल्याला, आपल्या सर्वांना दिलेली आहे, त्या बूथ बांधणीवरती आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने आज आपण स्वर्गीय अटलजींची स्मृती दिवस साजरा करतोय, त्यांनी एक वेळेस बोललं होतं की हसायचे लोक, दोनच खासदार भारतीय जनता पार्टीचे, तर काय म्हणायचे, काय त्यांची कविता आजही मला आठवते की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. रंगनाथजी, त्याच पद्धतीने मी आजही सांगते, ह्या सोनपेठमध्ये सुद्धा हे अटलजींची जी कविता आहे ती सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण बघा, 2011 पासून मी ह्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये जिल्ह्यामध्ये काम करत आहे. कधी कधी मी सुद्धा अशी काही गोष्टींच्यामुळे मी पण विचलित व्हायची, पण अटलजींचीच एक कविता आहे, हार नाही मानूंगा हार नाही, तर त्या पद्धतीने रंगनाथजी मला सारखं चल काम, आपली आपली रेष वाढवा, आपली आपली रेष वाढवा. तशाच पद्धतीने आज सोनपेठवाल्या सगळ्या माझ्या सोनपेठ शहर आणि ग्रामीणच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकच सांगायचं की केंद्रात सत्ता आपली, राज्यात सत्ता आपली आणि ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची दुसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान मला मिळालेला आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूतीने उभं करण्याचं माझ्यावरती जबाबदारी आपल्या नेतृत्वाने दिलेली आहे आणि ती पूर्ण होऊ शकते जेव्हा आपण ह्या सभागृहामधले, मग मंचावर बसलेले असतील, पुढे बसलेले असतील, सर्वजण एकाच विचाराने आपण मैदानात उतरू तेव्हाच. येणाऱ्या निवडणुका जशा जशा पद्धतीने लढल्या जातील तशा तशा पद्धतीने समोरच्याला चारी मुंड्या चित करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयार आहोत. अशा पद्धतीने आजपासून प्रत्येकाने वागलं पाहिजे. धोंडगे सर, तुम्ही सांगत सांगत होता की 100% इथं होऊ शकतं, थोडंसं तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. कायम सोनपेठकरांच्याकडे माझं लक्ष आहे, कारण की डॉक्टर कटिंग साहेबांना माहिती आहे की प्रत्येक जण इथे पण सभागृहामध्ये बसलेले अनेक आपले भारतीय जनता पार्टीचे सहकारी असतील की ज्यांना अनेक पद्धतीचा त्रास या ठिकाणी सहन करावा लागला असणार, पण देव, देश आणि धर्मासाठी लढणाऱ्या, देव, देश आणि धर्माचा विचार करणाऱ्या पक्षाचा विचार या लोकांनी कधीच सोडला नाही. अशा विचाराची या मतदार सुद्धा आणि कार्यकर्ते बंधू ह्या तालुक्यामध्ये आहेत आणि या सगळ्यांच्या साथीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला 100% भाजपाचा नारा पूर्ण करून दाखवायचा आहे आणि ते सगळं काही शक्य आहे. आजच्या ह्या कार्यकर्ता संवाद बैठकीच्या निमित्ताने एवढंच सांगेन की आपण कुणाच्याही पेक्षा कमी नाही, कारण आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाचे नेतृत्वाने जी शिकवण आपल्याला दिली आहे, आज देशभरामध्ये फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच हा अंत्योदयचा विचार करते, ही जनमानसातली भावना आहे. मतदार आज आपल्या सोबत आहे. या सगळ्या गोष्टींचा फायदा घेत वरपुडकर साहेबांसारखं नेतृत्व सुद्धा आज आपल्या सोबत आहे. म्हणून या तालुक्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचाच झेंडा आपल्याला फडकवायचा आहे आणि ते फडकवल्याशिवाय आपण सर्वजण राहणार नाही अशी अपेक्षा आजच्या दिवशी व्यक्त करते आणि सर्वांना आश्वस्त करते की पालकमंत्री म्हणून, भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ते म्हणून आपण ज्या ज्या अडचणी, ज्या ज्या अपेक्षा माझ्याकडून कराल त्या पूर्ण करण्यासाठी तेवढ्याच ताकदीने ही बहीण तुमच्या सोबत उभी आहे. एवढंच या ठिकाणी बोलते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.